टोकावर मावेल एवढी सुद्धा जागा मी विना युद्धाशिवाय देणार नाही असा हट्ट दुर्योधनानं केला. आणि मग त्याला शिकवण्याकरता सांगण्याकरता अनेकांनी शिष्टाई केली, त्यांना ऐकलं नाही. शेवटी युद्ध ठरलं. इतकं भयंकर युद्ध झालं, असं युद्ध इथून मागे इतिहासात कधी झालं नाही, कधी होणार नाही. ऐका, महाभारत म्हणतं, महाभारत जिथं झालं, युद्ध जिथं झालं ती कुरुक्षेत्र भूमी, आजही त्या भूमीमध्ये कोणतं पीक जन्माला येत नाही आबा. जिथं युद्ध झालं आजही त्या भूमीमध्ये कोणत्याही प्रकारचं पीक जन्माला येत नाही. आजही त्या भागामध्ये काही ठिकाणी मातीचा रंग लाल आहे, इतकं भयंकर रक्त त्या काळात तिथं सांडलं गेलं. 18 दिवस युद्ध चाललं आणि 18 दिवसाच्या युद्धामध्ये रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती लोक मरायचे? महाभारत म्हणतं रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत 39,36,693 लोक रोज मरायचे म्हणे. किती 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 किती? 39,36,693 लोक रोज मरायची. 18 दिवस युद्ध चाललं, किती भयंकर नरहानी झाली. युद्धाचा पहिला दिवस उगवला, सगळे रथ आपापल्या हातामध्ये शस्त्र घेऊन सगळे योद्धे आपल्या रथावर निघाले आणि त्या सर्व रथांमध्ये एक रथ शोभून दिसत होता, ज्या रथाचं वर्णन ज्ञानोबाराय करतात. कसा होता तो रथ? ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू. भगवान श्रीकृष्ण तो जगाचा सूत्रधार आहे, हातामध्ये लगाम घेऊन रथाचे घोडे हाकलत होता आणि पाठीमागे जगज्जेता विश्वधनुर्धर अर्जुन आपल्या हातामध्ये गांडीव धनुष्य घेऊन अत्यंत आवेशामध्ये बसला होता. रथ सुरू झाला आणि चालता चालता अर्जुन देवाला म्हणतोय, देवा बस म्हणे, आज या क्षणाची मी वाट पाहत होतो, हे युद्ध व्हावं ही फार दिवसापासून माझी इच्छा होती. आज सगळ्यांचा हिशोब चुकता करण्याची वेळ आहे म्हणे देवा, सगळ्यांचा हिशोब. आज माझ्यासमोर तो कर्ण आला पाहिजे, आज माझ्यासमोर तो सूतपुत्र आला पाहिजे, आज माझ्यासमोर तो दुर्योधन आला पाहिजे, दुशासन आला पाहिजे. यानं पांचालीचं वस्त्रहरण केलं देवा, आज सगळ्यांचा हिशोब चुकता करण्याची वेळ आहे. देवा मला तुझा विनंती करायची आहे, हे प्रभू, युद्धभूमीमध्ये रथ गेला ना, अशा ठिकाणी रथ उभा कर जिथून मला कौरव पक्षातले सगळे योद्धे स्वच्छ दिसतील. देवानं लीला केली, रथ उभा केला अशा ठिकाणी जिथून प्रतिपक्षातले सगळे योद्धे अर्जुनाला स्वच्छ दिसतील. आणि पहिल्यांदा लक्ष केलं अर्जुनाचं भीष्म पितामहाकडे, दुसरं लक्ष केलं कुलगुरु कृपाचार्याकडे आणि तिसरं लक्ष केलं गुरु द्रोणाचार्याकडे. द्रोणानं पाहिलं आणि हाताचं धनुष्य खाली गळून गेलं. आणि आता अर्जुन म्हणतात, देवा क्षमा करा, आता मला युद्धाची इच्छा राहिली नाही. देव म्हटलं का रे, 5 मिनिटापूर्वी मोठ्या गफाड्या फोडत होता, हा आला पाहिजे, तो आला पाहिजे, तो आला पाहिजे, आता तुला काय झालं? युद्ध कर, सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण, युद्ध कर अर्जुना. देवा क्षमा करा, मला युद्ध करायचं नाही. म्हटलं का? अनेक कारण सांगितले देवा, माझ्या सगळ्या ही घरातली माणसं आहेत. मी पार्थू द्रोणाचा केला येणे धनुर्वेदू, मज दिदला. मी द्रोणाचार्यांचा पार्थ आहे देवा, ज्या गुरुने मला विद्या शिकवली त्या गुरुच्या विरुद्ध मी शस्त्र उचलू काय? काय मी भस्मासुर? अर्जुन म्हणे मी काय भस्मासुर देवा? मला युद्ध करायचं नाही. युद्ध न करण्याचा निर्णय घेतला अर्जुनाने. रथावरनं खाली उडी मारली, डोक्याला हात लावून शोक करू लागले. आणि अशा वेळेला अर्जुनाच्या अंतःकरणातला निर्माण झालेला विषाद मुक्त करण्याकरता योगेश्वर भगवान कृष्ण अर्जुनाला कुरुक्षेत्रावर दिव्य ज्ञान सांगायला सुरुवात करतात. त्याच ज्ञानाला आपण गीता असं म्हणतो, जो आपला धर्मग्रंथ आहे. गीता से क्या नाता है, गीता हमारी, गीता हमारी, गीता हमारी, गीता हमारी. आपण फक्त म्हणतो पण कधी वाचत नाही, ही मोठी अडचण आहे. मी तर तुम्हाला विचारलं किती लोकांच्या घरामध्ये गीता आहे, 2-5 लोक हात वरती करतील. आणि किती लोकांनी वाचली आहे, सगळे हात खाली जातील. याकरता मी विचारण्याचा आगाऊपणा काही करत नाही. गीता आपला प्राण आहे. गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा. आपण फक्त स्वतःला हिंदू म्हणतो, पण आपण एवढे भामटे लबाड धूर्त आहोत महाराज. आपण फक्त स्वतःच्या धर्माचा स्वाभिमान बाळगतो, पण स्वतःच्या धर्माच्या ग्रंथाचा कधी अभ्यास करत नाही. हे आपलं सर्वात मोठं दारिद्र्य आहे. मला सांगा ना, आपण कधी आपला ग्रंथ एखादा वाचला, हातामध्ये घेतला? नाही महाराज. माझा एक मित्र आहे विजय महाराज, मालेगावला, याकूब नावाचा, मुस्लिम आहे, गाडीचं काम करतो. एक दिवशी तो मला म्हटला, म्हणे महाराज तुमच्यात फार बरं आहे. म्हटलं कसं रे? आमच्यामध्ये मोठी अडचण आहे. म्हटलं कशी? म्हणे महाराज आमच्यामध्ये मुलाचं लग्न करायचं असेल ना तर मुलाचं काहीच पाहत नाही. म्हणजे मुलाचं घर पाहायचं नाही, जमीन पाहायचं नाही, शिक्षण पाहायचं नाही, नोकरी पाहायचं नाही, फ्लॅट पाहायचं नाही, 2 BHK 3 BHK काहीच पाहायचं नाही. एकच पाहायचं काय, त्या मुलाने कुराण पठण केल्याची नोंद मदरशामध्ये आहे का? जर तशी नोंद नसेल तर त्याला कोणी पोरगीच देत नाही. त्याला म्हटलं तुमचं बरं आहे भाऊ, आमचे तर मेले, त्यांना माहीतच पडलं नाही धर्मग्रंथ कोणता होता बाबला. एवढी वाईट अवस्था आपली आहे. उद्याचा फार मोठा पवित्र असा पर्वकाळ आहे, गीता जयंतीचा पर्वकाळ, मोक्षदा एकादशी. महाराज फार भाग्यवान आहोत आपण. अशा पर्वकाळाचं अनुष्ठान करण्याचं सद्भाग्य आपल्या पदरात पडतं. सर्वांना ही संधी मिळत नाही महाराज. जो मनुष्य त्याच्याच पदरी हे भाग्य पडतं, पण माणसाला पण मी माणूस आहे हे ज्याला कळतं त्याच्याच पदरी हे भाग्य पडतं. गीतेचा फार मोठं महात्म्य आहे. गीतेमध्ये भगवान म्हणतात अर्जुना युद्ध कर. म्हटलं देवा युद्ध करायचं नाही. म्हणे का? जेव्हा हे सगळे मरतील ना माझ्या हातून, माझं वैर एकट्या दुर्योधनासोबत आहे ना, मी त्याच्यासोबत लढीन ना, यांची हत्या का करू? आणि मग भगवान म्हणतात अर्जुना तुला असं वाटतं का की तू मारलं म्हणजे हे लोक मरतील? हा भ्रम डोक्यातनं काढून टाक. कारण तू जरी आता यांना मारलं नाही तरी एक दिवस काळ यांना मारल्याशिवाय राहणार नाही. हे अर्जुना, यांचा मृत्यू ठरलेला आहे. जी शहाणी माणसं असतात, प्रज्ञावान माणसं असतात, ते कधी शोक करत नाही. भगवंताच्या मुखातले शब्द आहे, अशोच्यानवशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासु न गता.